AM news, स्पंदन महाराष्ट्राचे. बातमी आहे एका दिग्गज अभिनेत्रीची, जिची संपत्ती बघून तुमचेही डोळे विस्फारतील. बॉलिवूडची दिग्गज अभिनेत्री jayaprada Rampur Lok Sabha मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात आहे. अभिनयाकडून राजकारणात आलेल्या आणि यशस्वी ठरलेल्या मोजक्या नावांमध्ये jayaprada यांचा समावेश होतो. भाजपा उमेदवार jayaprada यांना महागड्या गाड्यांचीही प्रचंड आवड आहे. jayaprada यांनी रामपूरमध्ये उमेदवारी दाखल केली आहे. त्यामध्ये त्यांची एकूण चलसंपत्ती 9 कोटी 27 लाख रुपये आहे. स्थावर मालमत्ता 18 कोटी 65 लाख रुपये आहे. Mercedes Benz, Outlander, Ford Endeavour, Ford Icon आणि झायलो महिंद्रा अशा लक्झरी गाड्यांच्या jayaprada या मालकीण आहेत. याची नोंद त्यांनी उमेदवारी दाखल करताना शपथपत्रात केली आहे. याशिवाय गुरुग्राम, चेन्नई, मुंबई, हैदराबादसह अनेक शहरांमध्ये त्यांची घरं असल्याचा देखील उल्लेख आहे. आपण जयाप्रदांच्या राजकीय प्रवासावर GFXच्या माध्यमातून एक नजर टाकूया. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री NT Ramarao यांच्या मार्गदर्शनात त्यांनी राजकीय प्रवासाला सुरुवात केली. 1994मध्ये jayaprada यांनी राजकारणात प्रवेश केला. तेलुगू देसम पार्टीमध्ये 1994मध्ये त्यांनी प्रवेश केला. NT Ramarao यांचा गट सोडून 1996मध्ये त्या चंद्राबाबू नायडूंसोबत काम करू लागल्या. 1996मध्ये आंध्र प्रदेशातून त्या राज्यसभेच्या खासदार म्हणून त्यांची निवड करण्यात आली. तेलुगू देसम पार्टीत चंद्राबाबू नायडूंशी त्यांचे मतभेद झाले. त्यानंतर अमर सिंग यांच्या सहकार्यानं समाजवादी पार्टीत त्या सामील झाल्या. 2004मध्ये उत्तर प्रदेशच्या Rampur जागेवरून लोकसभेसाठी त्या निवडल्या गेल्या. 2009मध्ये jayaprada दुसऱ्यांदा लोकसभेसाठी निवडल्या गेल्या. एकदा राज्यसभेवर तर दोनदा लोकसभेवर त्यांनी खासदार म्हणून काम पाहिलं. तर 2011मध्ये अमर सिंग यांनी जयाप्रदांसोबत राष्ट्रीय लोकमंच पार्टीची स्थापना केली. समाजवादी पार्टीतून सोडचिठ्ठी घेत अमर सिंग यांनी आपला नवीन पक्ष स्थापन केला आणि jayaprada देखील त्यांच्यासोबत त्या नवीन पक्षात सामील झाल्या. 10 मार्च 2014 रोजी लोकमंच पक्षाचं राष्ट्रीय लोकदलात विलिनीकरण झालं. 2014मध्ये बिजनौर मतदारसंघातून jayaprada या पराभूत झाल्या. म्हणजेच मागच्या पार्लमेंटच्या निवडणुकीत मोदी लाटेत त्यांचा पराभव झाला आणि 2019मध्ये त्यांनी या निवडणुकीच्या आधी भाजपामध्ये प्रवेश केला आणि आता Rampur या मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर त्या निवडणूक लढवत आहेत. याच बातमीसोबत बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा AM news, स्पंदन महाराष्ट्राचं.
AM news, स्पंदन महाराष्ट्राचे.